संभाजीनगरच्या कन्नड सोयगाव तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस. पावसाचं पाणी नागरिकांच्या घरात शिरलं, शेतात शिरलं. अंजना पळशी नदीला पूर, जनजीवन विस्कळीत. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे नदी, नाले, तलाव ओसंडून वाहत आहेत. बार्शी तालुक्यातील जवळगाव धरण ओव्हरफ्लो, तर अक्कलकोटमधील खैराट गावात शिरलं पावसाचं पाणी, शेत पिकांचं मोठं नुकसान. राज्यात पावसाचा जोर कमी होणार. पुढील 2 ते 3 दिवसात पावसाचा जोर ओसरणार. मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज. मुंबईतील भुयारी मेट्रोच्या वेळेत आता बदल. आता सकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी सुटणार पहिली मेट्रो, तर मेट्रो 3 मार्गिकेचा शेवटचा टप्पाही लवकरच प्रवाशांच्या सेवेत. आजपासून नाशिक दिल्ली दरम्यान दररोज विमान सेवा. आठवड्यातून 3 दिवस असलेली विमान सेवा आजपासून दररोज सुरू. आजपासून धावणार ई बाईक टॅक्सी. पहिल्या 1.5 किलोमीटरच्या टप्प्यासाठी किमान भाडं 15 रुपये, त्यापुढे प्रति किलोमीटर 10.27 रुपये आकारले जाणार. आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्गावर हडपसर ते दिवेघाट मार्ग आज सकाळी 11 ते 2 बंद राहणार. रस्ते रुंदीकरणाच्या कामासाठी मार्ग बंद, पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन. पुण्यातील वाघोलीमध्ये इमारतीमध्ये लिफ्ट कोसळली. 3 महिला, 2 पुरुष आणि एक लहान बाळ होतं लिफ्टमध्ये. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची मुदत एका दिवसानं वाढवली आहे. आज रिटर्न भरण्याचा अखेरचा दिवस. एशिया कप मध्ये पूर्ण टुर्नामेंटमध्ये टीम इंडिया पाकिस्तानी क्रिकेटशी हँडशेक करणार नाही. विजयी झाला एसीसी आणि पीसीबीचे अध्यक्ष नकवी यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारणार नसल्याची माहिती. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.